आज आपण बनवणार आहोत सर्वांचे आवडता पदार्थ आणि गणपती बाप्पाचाही सर्वात सर्वात आवडता पदार्थ मोदक. तर आज मी चॉकलेट खवा मोदक बनवणार आहे. तर त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे खवा, काजू बदाम, 1 चम्मच कोको पावडर आणि 1 चम्मच मिल्क पावडर घेतलेला आहे. तर चला मग चॉकलेट खवा मोदक बनवायला सुरुवात करूया. तर आधी आपण खवा हा थोडा त्याच्यामध्ये परतून घेऊया व्यवस्थित, तर चांगला मेल्ट होऊन देऊया आपण. आता हे आपण काजू बदाम बारीक वाटून घेऊया. आता आपला खवा चांगला परतून झाला आहे, तर त्याच्यामध्ये आपण चॉकलेट पावडर आणि मिल्क पावडर मिक्स करूया. आपण एकदम थोडंसं दूध टाकूया. आता या दुधामध्ये आपण मिक्स करून घेऊया. ठीक, आता त्याच्यामध्ये आपण थोडी साखर टाकूया. आता हे आपण घट्ट होईपर्यंत चांगलं मिक्स करून घेऊया आणि असंच आपण बारीक फ्लेमवर घट्ट करून घेऊया. आता हे आपण ड्रायफ्रूटची पूड जी करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, ती आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करूया. आता आपण मिक्स करून घेऊया चांगलं. करून घेतलेलं आहे. आता आपण असं साचा घेतला आहे, त्या साच्यामध्ये आपण टाकून मोदक तयार करूया. हे बघा, किती सुंदर आपला आता मोदक, चॉकलेटचा मोदक तयार झालेला आहे.
आता आपला चॉकलेट खव्याचा मोदक तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.